shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. नगर महापालिकेने 4 वर्षापूर्वी 2019-20 मध्ये खरेदी केलेल्या 64 पैकी तब्बल 31 घंटागाड्या चक्क भंगारात काढण्याची वेळ आली आहे. वारंवार दुरुस्त केल्यानंतर आता या घंटागाड्या दुरुस्ती होऊ शकत नसल्याचं स्पष्ट झालं आहे. सरकारने BS 4 वाहनाच्या खरेदीवर बंदी घातल्याची घोषणा केल्यानंतर अखेरच्या टप्प्यात महापालिकेने BS 6 ऐवजी BS 4 घंटागाड्यांची खरेदी केली होती. मनपा प्रशासनाने घाईघाईने या गाड्या खरेदी करून सरकारने दिलेल्या मुदतीत त्यांची प्रादेशिक परिवहन विभागात नोंदणी करून घेतली. या 64 गाड्यांपैकी 62 गाड्या कचरा संकलन करणाऱ्या ठेकेदार संस्थेला भाडेतत्वावर देण्यात आल्या. त्यातील सध्या 31 वाहने कार्यरत असून 31 वाहने निकामी झाल्याचे समोर येत आहे. परिणामी वाहनांची संख्या कमी होऊन शहरातील कचरा संकलनावर त्याचा परिणाम होत आहे. जास्त परतावा मिळण्याच्या आमिष दाखवल्याने भैरवनाथ पतसंस्थेने श्री महालक्ष्मी मल्टीस्टेट कोऑपरेट क्रेडिट सोसायटीमध्ये ठेवी ठेवल्या. मात्र महालक्ष्मी मल्टीस्टेटने त्या ठेवी परत न करता 49,54,961 रुपयांची फसवणूक झाली. याबाबत श्री महालक्ष्मी मल्टीस्टेटचे अध्यक्षासह 18 जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सावेडीच्या वैदुवाडी परिसरात हातभट्टी विक्री होत असलेल्या 2 ठिकाणी तोफखाना पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली. 9,000 रुपयांची हातभट्टी दारू पकडली असून चौघांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंमलदार शफी शेख यांच्या फिर्यादीवरून नवनाथ मच्छिंद्र शिंदे व गोरख मच्छिंद्र शिंदे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोवंशीय जनावरांची वाहतूक करणाऱ्याला कोतवाली पोलिसांनी गजाआड केले आहे. त्याच्याकडून 10,39,000 रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून 39 जिवंत गोवंशीय वासरांची सुटका करण्यात आली आहे. मोसीम मुस्ताक कुरेशी असे त्याचे नाव आहे. पती पत्नीचा वाद मिटवण्यासाठी गेलेल्यांना मारहाण केल्याची घटना मंगळवारी दुपारी पिंपळगाव माळवी येथे घडली. या प्रकरणी पूजा प्रशांत पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांच्या पतीसह 7 जणांविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नामदेव लक्ष्मी चांदणे, निलेश नामदेव चांदणे, राजू बबन पवार, किशोर बबन पवार, प्रशांत बबन पवार, आशाबाई बबन पवार, अश्विन राजू पवार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.